नमस्कार, जय भीम. माझा भाऊ वारल्यामुळं मला दिल्लीतून अचानक अ, यावं लागलं. मी आज दुपारपर्यंत जयसिंगपुरात पोहोचेन. पण कालपासून मला एका व्यक्तीचा फोन आला की तुम्ही यड्रावकरांकडून पाच लाख रुपये घेतले आहेत आणि अ, इथं राजू शेट्टींच्या विरोधात बोलताय. मी म्हटलं, माझे सगळे व्हिडिओ बघा, कालचे पण व्हिडिओ बघा. मी यड्रावकरांवर अजूनही टीका करतोय, करत होतो आणि करत राहीन. मी राजू शेट्टीवर, तालुक्यातल्या सर्वच नेत्यांवर टीका केलेली आहे. त्यामुळे मला शहाणपणा शिकवायची गरज नाही. माझं त्यांना खुलं आव्हान आहे, कोणीही मला सिद्ध करून दाखवावं मी यड्रावकरांकडून पाच लाख रुपये घेतले. मी आयुष्यभर राजकारण सोडून देतो, त्याच्या घरात कामाला राहतो, जे सगळ्या सगळं त्याच्यासाठी करतो. मी कुणाच्याही मेंद्यात राहून काम केलेलं नाही. मी अनेक मित्रांचे, देणेकऱ्यांचे, अनेक अनेक सहकाऱ्यांचे, राज्यातील अनेक सहकाऱ्यांचे, ज्यांच्या ओळखी नाही त्यांच्याकडून पण पैसे मागून खाल्लो आहे, लुटून खाल्लेलो नाही, मा- मागून खाल्लेलो आहे. त्यांचे देणे आहे, अनेकांचे देणे आहे, पण कोणाच्या ज- पैसे लुबाडून लुटून खाणं हे माझ्या रक्तात नाही. मी कुणाच्या जमिनी पण लुटलेले नाहीत. भाड्याच्या घरात राहतोय. साडे अजून साडे अकरा हजार रुपये घर भाडं थकीत आहे, सतराशे रुपये लाईट बिल थकीत आहे. मी कोणाच्या मिंद्यात राहून बोलत नाही. मी प्रामाणिक कार्यकर्ता आहे, मागून खातोय, लोकांची कामं करतोय, त्यातनं मिळतात त्या पैशातनं माझं घर चालतंय. माझ्या बाबतीत बोलताना विचार करून बोलायचं. डोक्यावर जेवढी केस नाही तेवढे विरोधक तयार करून ठेवलेत. प्रत्येकाला रस्ता दाखवायची अवकात माझी आहे. त्यामुळं माझ्या बाबतीत सण मी जेवढं सहन करतोय तेवढं सहन करतोय. एकदा डोकं फिरलं तर जे जो कोण माझ्या विरोधात जाईल त्याच्याशी मा- त्याला काय करायचं हे मला चांगलं माहिती आहे. मी गुंड नाही, मी अं, माझे माझ्या रक्तात भांडणं बिंडणं नाही, पण माझ्याकडं बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे. संवैधानिक मार्गाने मी समोरच्याला अं, अं, काय करायचं ते करतो. त्यामुळे माझ्या बाबतीत विचार करून बोला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अं, डोक्यावर जेवढी केस नाहीत तेवढे विरोधक मी तयार करून ठेवलेत. हे काय झाले, ते समाजाच्या हितासाठी काम करत असताना, समाजाच्या अं, अं, हितासाठी काम करत असताना समाजाला जी गरज आहे ती देताना हे विरोधक तयार झालेले आहेत. त्यामुळं या विरोधकांना मी अं, कोलतोय या भाषेतून सांगतो. त्यामुळे मला काही फरक पडत नाही. काही ठिकाणी मी तडजोडी केलेले आहेत. मी मी कुणाला घाबरत नाही. मी खाल्लोच पैसे काही ठिकाणी खाल्लोय, जिथे मजबुरी होती. लोकांनी म्हटले आम्ही सुधारणा करतो, आम्ही बदल करतो, त्यांच्या अं, म- अडचणी समजून कुणाला प- कुणाच्या तर पाठीवर मारावं पण पोटावर मारू नये या उद्देशाने काही ठिकाणी मी तडजोडी केलेली आहेत. हे मी मान्य करतो, मी घाबरत नाही. पण जिथं जिथं समाजाच्या हिताचा विषय आहे तिथं मी कधीच तडजोड केलेली नाही आणि करणार करत करत नाही आणि भविष्यातही सांगतो करणार नाही. एवढं सांगतो, अल्लाह कसम सांगतो, समाजासाठी काम करत असताना तडजोडी करणं, समाजाच्या हितासाठी तर काम करत असताना तडजोडी करणं हे माझ्या रक्तात नाही. एवढं सांगतो, थांबतो. जय भीम.